हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि आत्ताच आपलं नाही का घरातलं कामं तर आवरलेले आहेत. तर तुम्ही म्हणता ना काय आवरले, हे मागं पसारा पसारा नाही आहे, त्यात एकदम महत्त्वाची वस्तू आलेली आपली, आज ती पण लागणार आहे.
तर चला आपण पाहूयात काय वस्तू आहे आणि काय नाही ते. तर त्याच्या आधी आपण आहे ना ते जे घेऊन आले ते ना त्यावेळेचा मी व्हिडिओ थोडा शूट केला होता. आणि बरेच दिवस, 3 दिवस झाले मी ह्या पार्सलची वाट पाहत होते, कारण मला माहीत होतं येणार आहे. पण तुम्ही न पुढं पाहाच काय आहे काय नाही. तर चला मग आपण खोलू, पण त्याच्या आधी नाही का हा व्हिडिओ संपूर्ण पहा. घरात बघा सगळा पसारा झाला आहे, कारण हे सगळं आणले त्याच्यामुळे त्याला जागा पाहिजे होती, कारण ते लाकडी वस्तू आहेत त्याच्यामुळे. तर साईडला मी
ती जी गाडी आली आहे ना, काहीतरी वस्तू घेऊन आली, तुम्हाला दाखवते. म्हणजे आहे काहीतरी वस्तू इथं बघा ठेवली आहे, सरप्राईज आहे. आता 2-4 दिवसात कळेल आपल्याला काय आहे, कारण खोलल्यानंतर तसं काय सांगू शकत नाही काय आहे ते. ठीक आहे, ये हमारा कुछ आ गया है, स्पेशल वाला, स्पेशल वाला है ना श्री.
तर सामानवाले भैया सामान आणत होते तोपर्यंत इथं श्रीचं बघा कसं चाललंय लुडबुड लुडबुड. आणि त्याच्या पॅन्टीला पण पकडून तो काहीतरी विचारत होता की त्याला लगेच मी साईडला ओढलं, कारण ते वस्तू पण आणत होते ना. त्यांनी आणल्या सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवल्या. इथं सांगितलं की 1-2 दिवसांनी ते खोलतील आणि जे ज्यांना आपण कॉल वगैरे करून त्यांना बोलावं लागेल. तर पहा घरात पूर्ण राडा वगैरे आहे, त्यांना कॉल करून विचारावं लागतं की तुम्ही या आणि ती जॉईन वगैरे करून द्या.
इथं असा आपला हॉल आहे, हा मोठा असा हॉल आहे.
पण मला काही दम निघाला नाही, मी नाही का.
आणि हे बंक बेड, हा टेबल, हा हे आहे आमचं सोफा आहे, सोफा. पण आम्ही आता सध्याला असा टाकलाय, श्री खेळत होता म्हणलं पडन वगैरे म्हणून टाकलेला आहे. तर नंतर दाखवते हा टेबल इथं. आणि असा पूर्ण एवढं हे बघा, हे इथं गट्टू इथं ठेवले, कारण जागा नाहीये खाली. आणि त्याच्यावर श्री पण सारखा चढतोय, एवढीशी जागा राहिली फक्त स्पेस आपल्याला की. आणि थोड्या वेळाने ते येणार आहेत आपल्या नाही का बेड बसवायला. ऑनलाईन मागवलेले बेड आहे. आणि हा जो बेड मी खोलून पाहिला, कसं ना बायांना कोणत्याही गोष्टीची नवीन आणलेला दम नाही निघत, पण मी ना कालच खोललं आणि त्यात हा निघाला बॉक्स. हा बॉक्स तुम्ही पाहू शकताय, हा वरचा एक छोटासा आहे आणि खाली हा बॉक्स. वरचा कप्पा पाहिलाय आपण. अरे बापरे, इथं पण मस्त स्पेस आहे मेकअपचं वगैरे सामान ठेवायला. तसंही माझ्याकडे मेकअपचं सामान काही नसते. अजून बघूयात, ह्यातमध्ये हाच बॉक्स आहे. तुम्ही आता गेस करू शकतात की काय आहे.
बाकीच्या ह्याच्यामध्ये आपण खोललेलं नाहीये. इथं एक आहे, दोन आणि ह्याच्या मागं आणखी एक आहे. 3 बॉक्स आहेत आणि हे दोन असे म्हणून 5 बॉक्स आलेले आहेत. तर चला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवीन आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की नक्की पहा.
स्वागत की तैयारी कीजिए.
अरे बापरे, श्री तर बघा श्री
ये किसका बाबू का?
कुछ गलत नहीं बोला.
नहीं,
क्या क्या लाए पापा ने तो.
हनुमान जी हमारे घर आ रहे, उनके स्वागत की तैयारी तो करनी पड़ेगी,
है इनके तो मजे है.
नहीं ये आपकी इसलिए
पर मैं मेरा रूटीन भी नहीं तोड़ सकता.
आणि मला काय नाही आणलं.
जाके आता हूँ, फिर करूंगा आपकी हेल्प.
ओ श्रीची गाडी.
ठीक है,
तुम्ही दोघी कपडे बघत बसलाय. सेजू सेजू इकडे आण ना श्रीची गाडी.
आज ही बुलाते हैं.
सेजू हो
शादी के बाद से उसका ये पहला गणतंत्र है. आ जाएगी, रहेगी,
त्याचं बघितलं, त्याचं लक्ष द्या गाडीवरच.
भी रहेगी, काफी अच्छा लगेगा.
ये
बाबा जी आएंगे तो और अच्छा लगेगा. शीला को बुलाएगा. ऐसे कैसे, ऐसे कैसे, ऐसे कैसे?
दे श्रीला, श्रीला दे.
शर्मा जी तो आएंगे ना.
वाव, आता कुठं बसायचं श्री?
शादी हो गई और शादी होने के बाद नई नई दुल्हन.
दोनों 14 14
तिकडे बघा काय चाललंय.
ये 16 है.
श्रीला आणले काय? पांढरे शर्ट लय होते हो त्याच्याकडं. अरे सारखंच पडतंय ते.
दादा ते बसायसाठी नाही आहे रे त्या.
दादा एक दादाच आहे.
ए, मी चाललोय जरा.
ओके,
हा.
कुणासोबत
एक ही दोस्त है, दो ही दोस्त है.
का? अरे देवा, हे काय श्री? श्री माझ्या डोक्यात वेगळी गाडी होती, पप्पा वेगळीच गाडी घेऊन आले. आता तुला बसायला येईना.
तुझ्या डोक्यात कोणती होती?
माझ्या डोक्यात असं मागं तिथं बस.
ऐकू का
नहीं,
हा.
छान आहे, छान आहे सई.
मम्मा के लिए कवर
तर माझ्यासाठी कवर आणलाय. बघू पप्पाचा फोन. वाव, तुमच्याला लय छान भेटला हो. तुमच्याला ऍपलच्या भारी भेट.
एक तर भेटत नव्हतं तुझा सारिका.
माझा वय मला घेतलाय तुम्ही असा फोन की त्याचा कवर सुद्धा भेटत नाहीये.
3-4 दुकान आहे. आता जुना झाला आहे बाई फोन.
हाय, एक वर्ष झालं की माझ्या फोनला फक्त.
मम्मा आपका फोन का चौथा कवर है.
एक तर.
वही ना.
हा काय ह्याला ह्याचं पण पाहिजे, मम्मीचे पण वस्तू घेऊन या. मला फक्त तुम्ही भांडे घासायचं आणलंय. मी भांडे घासायलाच बाई आहे.
आणि कवर मोबाईलचा.
त्या काय तिथं तुमचंच काम आहे तर.
कि मम्मा आपके दो काम है, मोबाइल फॉर वीडियो बनाने के लिए, ये मोबाइल
अरे रे, बहुत नाइंसाफी है मेरे साथ.
हम नाइट सूट हमारे के लिए नाइट सूट क्योंकि हम सोते रहते हैं. श्री के लिए गाड़ी क्योंकि श्री गाड़ी में बैठता रहता है.
ते जुना आहे काढायचं का हे करावं वेळा.
सहीच आहे ते.
जुना एका ठेवून टाकून द्या आणि ते कुठं ठेवा नाही तर तर मिक्स होतं मग.
नहीं होता ना.
अहो माय.
क्या?
कहाँ जा रहे हैं आप?
त्याची
ओ, हा श्रीला पण आणलाय होय. वाव, मस्त आहे.
मामा आपका नाइट सूट पहले से है सोना का था.
मेरे के लिए ये मेरे के लिए है.
मैं अब रोऊंगी, पापा को डांटूंगी.
मैंने पापा का नाइट सूट लिया.
श्रीला घेऊन ये, श्री गेला बाहेर.
और ना मामा फिर माँ के पास दोनों नाइट सूट उसमें से कोई एक ले लो. माँ फिर भी नाइट सूट पहनती नहीं. फिर इस गाड़ी पर तो मैं बैठ जाऊंगी तो भी नहीं कूदेगी. मैं ज्यादा
अरे क्या बे उल्टा बैठ रहा है?
देखना, अरे.
बैठने बैठने गिरेगा तो हो जाएगा.
और उल्टा चला रहा है.
जिसका जैसे दिमाग उसका वैसे ही चलेगा. जैसे तेरा चलता है डांस में, इसका चलता है गाड़ी चलाने में.
उसका ज्यादा बैठने में, बैठने.
हाँ? बैठने में चलता है इसका.
नहीं, मेरा बोलने में चलता है.
मेकॅनिक हो मेकॅनिक. हा, सगळं सोडा, आमच्या गाडीचे टायरच आवडतात आम्हाला. अरे श्री, काय गाडी बसायसारखी गाडी नाही ती खेळायला.
गणपती बाप्पा मोरया. क्या बात है, हम इधर यहाँ पे बच्चा पार्टी और ये जो आया है चंदा लेने के लिए आया है.
श्री रोज खूप दूध प्यायला परेशान करतो, त्याच्यामुळे त्याच्यासाठी ना मी तो जवळ आला की असं ॲलोवेरा घेऊन ठेवत असते आणि तो आला की पळवतो ते त्याला, छी म्हणतो ते आणि फेकून देत असतो. <laughs> त्याच्यामुळं ते जास्त येत नाही. आणि त्याला मग जेवण वगैरे बनवलं ना, ॲलोवेरा जवळ ठेवायचा आणि त्याला खातो पण बरोबर ते. तर आज परत चालले ह्या दोघीजणी बाहेर. त्याच्या पप्पाने त्यांना नाही का सगळे भेटलं पण चप्पल नव्हती भेटली पावसामध्ये नाही का, त्यांना चप्पल वगैरे पाहिजे होती दोघींसाठी. काय नाव आहे काय माहिती त्या चप्पलांचं, पावसात वापरतात ते चपला घेऊन आले. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye. त्याच्यानंतर सेजूचं खूप म्हणजे नाही का चाललं होतं, मम्मा मला फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये फॅन्सी
तो अभी मम्मी इसकी डिज़ाइन बना रही है.
सीजू मना कर रही है, फिर भी मैं बना रही हूँ.
ड्रेस नाही म्हणजे असं वेस्टेज जो आहे ना त्याने
क्यों मना कर रही हूँ?
नहीं अच्छा ज़िगज़ैग ज़िगज़ैग
काय पण आपलं बनवायचं पेपरने किंवा वेगळ्या वेगळ्या वस्तूंनी, जेणेकरून आपण ते फेकून देणार आहोत यूज केल्यानंतर.
क्यों देख कितना प्यारा लग रहा
तर अशा वस्तूंचं त्यांना काहीतरी बनवायचं होतं आणि त्यांची फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं त्यासाठी. तर त्यासाठी हे मी बनवायचं चाललं होतं.
इधर का थोड़ा थोड़ा.
त्याचं रोजच होतं मम्मा बनव बनव, 4 दिवस नंतर होतं. तर म्हटलं जास्त पेपरचं बनवून ठेवलं खराब होईल म्हणून मी आदल्या दिवशीच बनवत होते. पण तिला काय दम निघत होता, मम्मा लगेच बनव लगेच बनव.
बच्चे हैं देख आज मैं
आणि बनवलं, खूप छान बनवलं होतं मी हे. तर एवढे सगळे यूट्यूबवर व्हिडिओ पाहिल्यानंतर मला जरा साधी सोपी Design वाटली आणि मी हेच बनवला.
Oh my God. हाँ.
खूप सोपं ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो पण नक्की जाऊन पहा. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तो पण व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, तुमच्या उपयोगी आहे. कारण लहान मुलांना अगर असं काही स्कूलमध्ये असेल तर एकदम साधे सिंपल पद्धतीने आपण हे टॉप्स वगैरे आणि स्कर्ट बनवलेलं आहे. तर पाहू शकताय स्कर्ट पण खूप छान वाटत होतं. आणि परंतु स्कूलमध्ये जायचं आहे घालून, पण एवढा पाऊस चालू आहे, कंटिन्युअसली मुंबईमध्ये पाऊस चालू आहे आणि त्या पावसात सांगितले घरून हा युनिफॉर्म घालून जायचा आहे. तर शेजूलाच प्रश्न पडला त्याच्याबरोबर सोबत मला पण, तर हा मी कसा घरून घालून पाठवणार, वरून तिला घेऊन मला स्कूटीवर जावं लागतं, तर कसं जाणार. तर मी हा आहे ना शेवट तिच्या बॅगेत भरला आणि तिला म्हटलं खूप पाऊस आहे, घालून जाऊ शकत नाही, वरून रेनकोट घालून जायचं आहे, तो असाच घालून जा. तर तसाच घालून म्हणजे तसाच घेऊन ती एका बॅगेत घेऊन गेली आणि शाळेत गेल्यावरती घातला. आणि माहीत नाही कसा वाटतोय कसा नाही. आता स्कूलमध्ये नंबर आला तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. कसे वाटले हे छान छान सरप्राईज ते लवकर कमेंटमध्ये सांगा.